सांगलीत उद्या मराठा समाज सेवा संस्थेचा शताब्दी वर्ष सोहळा पार पडत आहे. केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी आणि राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांच्या हस्ते मराठा सेवा संस्थेच्या नूतनीकरण करण्यात आलेल्या सभागृहाचे तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण पार पडणार आहे. मराठा समाज भवन या ठिकाणी या निमित्ताने समारंभाचे आयोजन करण्यात आले असून या सोहळ्यासाठी सर्वधर्मीय आणि सर्वपक्षीय नेत्यांना देखील आमंत्रित करण्यात आल्याची माहिती स्वागताध्यक्ष आणि माजी खासदार संजय काका पाटील यांनी दिली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमासाठी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब, शरद पवार साहेब आणि राज्यातील सर्व प्रमुख हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे. मराठा समाज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतोय 4 तारखेला दुपारी 2 वाजता. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातले सगळे आजी माजी आमदार, प्रमुख पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते, सर्व मंडळातील तरुण कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित निमंत्रित राहण्यासाठी उपस्थित राहणार आहे. आपणही या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं ही आग्रहाची विनंती या निमित्ताने मी आपल्याला करतो.